सरस्वतीचा आशीर्वाद असलेलं सरस्वती विद्यालय व ज्युनियर कॉलेज ब्रामणराट हायस्कूल कॉलेज जुनिअर कॉलेज आणि ग्रामस्थ आणि पंचवर्षीय सन्मान्य नागरिक यांच्या वतीने सायबर क्राईमला हा सायकल वापरपाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष गिरीलाजी जाधव विश्वस्त कोणाल शिक्षण सोसायटी अहमदनगर जिल्ह्याचे अतिशय दबावीचे कर्तृत्व कर्तव्य पोलीस अधीक्षक राकेशजी होला तितकंच दणावी त्यांना दागा साथ देणाऱ्या अपर पोलीस अधीक्षक स्वाती भोत हो। अकोला पोलीस स्टेशनचे इन्चार्जी विजय करे इन्स्पेक्टर त्यांचे सरकारी डाक्रे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावर उपस्थित होते आणि धामणगाव कामन घाट ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक सरपंच शिव बोर बोर उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य मंचवरील राऊत मामा सर्व सदस्य आणि विशेष करून यांनी ह्या कार्यक्रमाचे चांगले द्वेळेस साजरा केलेला आहे ते आपल्या विद्यालयाचे जुनियर कॉलेजचे प्राचार्य एस आर बोर दीपकजी पारदी बाळासाहेब भोड बाळासाहेब सावंत सरपंच पटाळे आणि इथे उपस्थित असलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक सामान्य नागरिक महिला आणि ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते सर्व विद्यार्थी विद्यार्थी मीडियाचे प्रतिनिधी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यांनी हे सायकली लांब दिला ते सर्व लांब लोक असा योग जो आहे तो शहरामध्ये पाहायला मिळत नाही तर मी नाशिकमध्ये मी पाचिम जिल्ह्यामध्ये फिरतो परंतु शहरामध्ये इतके दानशीलता दानशुलता शहरामध्ये कमी कमी चालले पण ग्रामीण विभागामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये हे पहिल्यापासून कायम आहे आणि हे एक आपल्या ग्रामीण भागाचं वैशिष्ट्य किंवा संस्कृती आहे कारण बासष्ट सायकेली आज ज्या काय दानशुल व्यक्तींनी भक्षी दिले असतील किंवा दान केले असतील तर त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रति भावना आहे आपल्या गावातील आपल्या खेडे गावातील आपल्या ह्या गाव ह्या पंचक्रोशीतील विद्यार्थी विद्यार्थी शिकली पाहिजे पुढे गेली पाहिजे आणि तिला शिक्षणामध्ये अडथळा असेल तर ती सायकल आहे म्हणजे जाण्याचा पाच किलोमीटर असेल दहा किलोमीटर असेल काही विद्यार्थी येत असतील तर त्यांना जाण्यासाठी त्रास होऊ नये काय भावच नाही ज्ञान दिलेलं आहे सुरेश भटाकडे आपल्याला माहित आहे ना एक कविता म्हटलेली आहे देत जावे घे घेत म्हणजे काय उतरते मित्र हात घ्यायचे म्हणजे काय हात तोडून घेणार का मग काय घ्यावा कोण उत्तर देईल शंभर रुपये बक्षीस माझ्या काळाने सगळ्या घेत घेता घेता देणाऱ्याचे हात वृत्ती घ्यायची करेक्ट शंभर रुपये बक्षित मिळालं तुला सायकडे मिळेल का चालेल <laughs> <laughs> म्हणजे हा बांशोत्वाचा एक आदर्श आहे संस्कृती आहे अशी जमली पाहिजे मी दांडीला होतो आमचं गाव जे आहे विवास पायथ्याला तर त्यावेळेस दांडीला असताना मी दांडीला प्रथम आले कन प्रथम आलो आणि मला कल्पना पण माहिती मग त्यावेळेस आमच्या गावामध्ये बेलबॉटन होते ते बेलबॉटन घातलेली ताण दोन शाळेला खिशे आणि त्या दावीत प्रथम आम्ही कंडोट प्रथम आल्यावर आमच्या सगळ्या सरपंच ग्रामस्थांना मी शाळेला एक छटका त्या सत्काराच्या माझ्या दोन्ही खिशे एवढे फुल पैशाने बनले होते पुणे चिल्ला दिली कोणी दिलं आणि दोन्ही माझ्या पक्षीस पैसे होत होते तो हा पैसे महत्वाचे नाही आहेत हा तुमच्या अन्य असलेल्या गुणाचा सत्कार आहे अन्य असलेल्या गुणाचं कौतुक आहे आणि ते कौतुक होणं फार गरजेचं आहे विद्यार्थी हा कौतुकाच्या चाडावरती चालणारा पक्षी आहे हे विसा खांडेकर म्हणतात आणि त्याला जेवढा पुढे जास्त द्याल तेवढा तो आकाशामध्ये भाड्याला उंच उंच आकाशामध्ये फिरेल याचाच अर्थ त्याचं कर्तृत्व फार मोठं होईल विशाल होईल आकाशाला गोवसणी घालणारं कर्तृत्व होईल शिक्षक मंडळी बसलेले आहे त्याने मी सांगू इच्छितो की ह्या कौतुकाचा चालवतील सगळ्या पक्षाला तुम्ही सतत कौतुकाचा चारा फिरवला जा एखाद्या व्यक्तीला वाईट मार्ग तुम्ही वाईटच मार्गावर जातो पण वाईट व्यक्तीला चालल्यामुळे तो माझ्या मार्गावर आणि विद्यार्थ्यांचे योगदान त्यांना पोहोचून चांगलं जास्त होईल तेवढे ते पुढे त्यांच्या करिअर मध्ये फायदा होईल आणि निश्चितपणे चांगल्या प्रकारे अभ्यास करून आपले चांगल्या प्रकारचं श्रेय किंवा चांगल्या प्रकारचे व्यक्तिमत्व घडू शकतात मोठे होऊ शकतात तुमच्या आमच्या सारखे आता इथे आपले आय पी एस ऑफिसर राकेश ओडा साहेब बसलेले आहेत ते पोलीस अधीक्षक आहेत संपूर्ण जिल्हा तुमच्या ताड्यात आहेत आता पोलीस अधीक्षक साथी मारून बसलेले आहे अधिकारी तुमच्याकडे अर्ज झाले पाहिजे मग तो अगदी साव असून तो इन्स्पेक्टर पासून ऑफिसर आहे ऑफिसर पर्यंत पण होणं गरजेचं आहे उच्च धरले ठेवणं गरजेचं आहे तुमच्याकडे येताना आम्हाला थोडा सोडला आम्ही पण त्याला किती नाही म्हणजे आमच्या एस पी साहेब पण म्हटलं किती छान परिसर आहे हा सुंदर परिसर आहे डोंगर काय हिरवगार वातावरण सगळं एवढा परिसर चांगला आहे डोंगर इतके उंच आहे तुमचं व्यक्तिमत्व सुद्धा तितकंच उंच झालं पाहिजे आता बासष्ट सायकल तुमच्या गावा बासष्ट अधिकारी आणि यासाठी आपल्या हे उंच पाहिजे डोंग्यातलं पाहिलं तर आपल्या दूर दूरदृष्टीचं दृष्ट्यावर दृष्य दिसू शकतात खाली पाहिलं पायातलं तर काय दिसणार काय दिसणार चप्पल त्यामुळे वरती पाहिलं सगळं विशाल पाहिलं आपली दूरदृष्टी असायला हवी दूरवर पाण्याचा आपला विचार असायला हवा आणि जेव्हा आपण ध्येय उच्च ठेवतो त्यावेळेस आपण कुठेतरी तिथपर्यंत पोहोचतो एक अवघड ठेवणारा किल्ला आहे आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं हे जरी मला चांगलं तर माणूस काही काही करून तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो नाही तिथपर्यंत घेण्याचा मतदारपर्यंत जाईल किंवा त्याच्या खालच्या टेकडीपर्यंत जरी जाईल परंतु ध्येय जर ठेवलं नाही मला चालायचंच नाही आणि नाही तर कुणीही प्रगती करू शकणार नाही स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आपल्याला माहित आहे व्हॉट इज सक्सेस यश म्हणजे काय ते म्हणतात सक्सेस इज नथिंग बट इट्स अ ड्रीम तुम्ही बघा त्या स्वप्नाचा विचार करा थिंक ऑफ इट विचार करा ड्रीम ऑफ इट त्याचंच स्वप्न पहा की मला अधिकारी व्हायचं मला अधिकारी व्हायचं अधिकारी दिवस रात्र त्याचाच विचार करा बी वॉन होती त्याच्याशी शेत्रू करा त्या स्वप्नाशी शेत्रू पाहा की मी ऑफिसर झालेलो आणि चांगला एक असा अधिकारी झालेलो कॉल सक्सेस तर त्याच्याशी एकरूप होणं म्हणजे त्याच्यासाठी मिळवण्यासाठी कष्ट करणं परिश्रम करणं आज मोबाईलचा जमाना आला मोबाईल मोबाईल हा चांगली गोष्ट वाईट आहे वाईट आहे मग तुमचे पना कशाला वापरतो पाल वापरून की नाही गोष्ट शिक्षक वापरलं की नाही मोबाईल हे एक यंत्र आहे त्या यंत्राचा वापर आपल्या गरजांपुरता करायला पाहिजे आपल्या व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी करायला पाहिजे अभ्यासासाठी गेलं तरी वेगळं होईल मोबाईलचा आधुनिकी वापर करायला पाहिजे मोबाईल पासून दूर राहायला पाहिजे जेवते वापर जिथं आवश्यक आहे तिथं पूर्वी मोबाईल आपण कोण राहिलं का सगळं चालवत होत जे चालवत सगळं चालवत मोबाईल हे आपल्याकडे साधन आहे आणि त्या साधनाचा वापर आहे विद्यार्थी नुसतं मोबाईल खेळ बसले व्हॉट्सअप पार्क बसले त्याच्यावरती पिक्चर पार्क बसले फोटो पार्क बसले व्हिडिओ शूट पार्क बसले तर आपल्याला काहीच करायला नाही तिथे जवळचा किल्ला कोणताय नाही तुम्ही नाही का सांगितलं विचारतात जवळचा किल्ला कोणता पट्टा किल्ला का वैशिष्ट्य पट्टा किल्ल्याचा चला जे सांगेल झाला पंधरा शंभर रुपये आता मोबाईल का काय किल्ल्याचं वैशिष्ट्य आपल्याला आपण का काय केलं विश्रांती घेतली अजून काय केलं का मग काय केलं का शिवत्र आणलेले कपडे तिथं ठेवले होते ठर बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के ऐंशी नव्वद टक्के मार्ग शिवाजी महाराजांनी दुसऱ्या वेळी सुरज लोटली आणि ते परत रायगडावर जात असताना त्यांचा लोकांना यातून करण्याशी ना झाला नाशिक जवळ जिंडोली कशी ग्रामीणत आहे तिथे आणि काय काही जागांचा मुकाबला नव्हता तो दिल्लीत घडाच्या सैन्यामध्ये झाला तिथे मोठी लढाई झाली त्या लढाईमध्ये हजारो मावळे बांधले गेले आणि हजारो मुगल सैनिक पण मारले गेले आणि त्यातनंच शिवाजी महाराज सिरीसेनाला सुटून पुढे आले मात्र जो खजिना होता त्याचे दोन भाग केले होते पहिला खजिना जो होता तो समुद्रामार्गे विशाळ गडाकडे पाठवला तो सुखरूप पोहोचला आणि दुसरा खजिना जो होता जो सतारा कंगण त्या मार्गे म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या भागातून घडवता तिकडे पोहोचला नाही म्हणून शिवाजी महाराज त्या खजिन्याची वाट पाहत या गडावरती पट्टा केल्यावरती थांबले होते आणि तो इतिहास आपल्याला माहीत पाहिजे त्यामुळे आपण जिथे राहतो परवा मागच्या महिन्यात एमपीएससीची परीक्षा झाली क्लास ची परीक्षा होती तर दोनशे एक विद्यार्थी आले होते त्यावेजित आपल्या भागात आपल्या भागात एक दोन होते मला आठवत आहे आणि त्या कमेटीवरती मी होतो आणि प्रश्न विचारताना एक प्रश्न आहे नेहमी आपल्या भौगोलिक परिस्थितीबद्दल विचारला होता तुमचं शिक्षण कुठं राहणार तुमच्या आजूबाजूचं गाव गाव कोणती ऐतिहासिक महत्वाची गावं कोणती भौगोलिक महत्व आहे या गोष्टीचा सारासार विचार करायला पाहिजे आणि आपण नुसतं एकच आमचे प्राध्यापक जे होते आमच्या कर्थी आमचे मुठ्या कर्थक होते प्राचार्य होते ते मी नेहमी आला सांगायचे की तुम्ही पुस्तकी किती नका तुम्हाला जर जगामध्ये चाललेला याच्यामध्ये स्पर्धा करायचा असेल त्या स्पर्धेत टिकायचा असेल तर पुस्तक केले होता तुम्ही सगळ्या व्यक्तीने स्पर्धा करण्यासाठी बहुगुण संपन्न व्हायला पाहिजे स्पोर्ट्स खेळामध्ये पण भाग घेतला पाहिजे वक्रो स्पर्धेत पण जो जो अगदी गुण आहे त्या गुणाचं पालन पोषण केलं पाहिजे छंद जे आहेत ते छंद जोपले पाहिजे जपसले पाहिजे आणि त्याचबरोबर अभ्यास पण केला पाहिजे आणि अभ्यास करताना ह्या सगळ्या गोष्टी आपली दृष्टी ठेवायला पाहिजे आपण संकुचित बुद्धी न वापरता जास्तीत जास्त पुस्तकं वाचली पाहिजेत जास्त पुढे गेलं पाहिजे नाही तर खरं तर मी आपल्या सगळ्या मानशिक व्यक्तींचं नागरिकांचं कौतुक करेल की त्यांनी स्वतःहून प्रत्येक विचाराला सायकल देण्याचा प्रयत्न केला बासष्ट सायकल जपल्या आणि साहेबांना तर त्यांचं मनापासून कौतुक करतो कारण कारण गौतमी पाटील हे नाव ऐकताना हसाय काय व्यक्तिमत्व कसं तुम्हाला तर गौतमी पाटीलचा शो ठेवण्यापेक्षा आणि आपले लोक आपले जेव्हा आपले तरुण तरुणी सगळे बिघडवण्यापेक्षा सरस्वतीने दिलेल्या मार्गाने आपलं व्यक्तिमत्व फुलवण्यासाठी तुम्ही ही सायकलीच्या रूपाने नियंत्रणा हे सुवर्णाक्षात लिहिण्यासारखं नाही

मी पुढे जाता एवढं सूचित करील की प्राचार्य आणि आमच्या गावामध्ये ज्यावेळेस बी डिएस बी आलो त्यावेळेस आम्ही पुढच्याच वर्षी आम्ही तिथे एक स्पर्धा परीक्षा मंडळ स्थापन केलं आणि स्पर्धा परीक्षा मंडळाच्या वतीने दरवर्षी आम्ही शिबिर घेतो माझी पंधरा वर्षापर्यंत आता ते शिबी शिबिरं घेतली त्याच्यावर काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स ज्या होत्या तर स्पर्धा परीक्षेचे परीक्षा ठेवले होते शाळेमध्ये काही पोलीस भरतीचे प्रशिक्षण शिबिरं पण ठेवली होती आणि त्याबाबत एक जागृती करायचा प्रयत्न केला आज मला माझ्या गावाचा अभिमान आहे आणि सगळ्यांना म्हणून अभिमान वाटतो की आमच्या गावातले अठरा अधिकारी झालेले आहेत आता आता खेळ्या अठरा अधिकारी तयार झालेले आहेत आणि मग बाकीच्या नोकरीला जे लागले आहेत असंख्य लोक आहेत ह्या स्पर्धा परीक्षेचा एक तुम्ही हे सुरू करा दरवर्षी जे जसं तुम्ही इतर स्पर्धा घेता नृत्य स्पर्धा घेता वक्तृत्व स्पर्धा घेता तसं विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी अशाच प्रकारच्या स्पर्धा परीक्षा तुम्ही घेणं सुरू करा तुमची काही परीक्षेच्या अगोदर एखादी तारीख वगैरे निश्चित करून त्या स्पर्धा परीक्षेला पहिला दुसरा तिसरा क्रमांक काढा त्याच्यामधनं काय होईल की ह्या विद्यार्थ्यांना जनरल नॉलेज वाचण्याची आवड निर्माण होईल कुठलंही पुस्तक असेल किंवा कुठलाही कागद असेल तो कागदात रोजचं वर्तमानपत्र सुद्धा आपण काय करतो वर्तमानपत्र एडिंग वर्तमानपत्र सुद्धा तितकंच महत्वाचं आहे कारण त्याच्यामध्ये माहिती आहे त्याच्यामध्ये ज्ञान आहे आणि ते ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे ते जेवढं तुम्ही जास्त घ्याल तेवढं तुमचा विकास चालला लागेल आयुष्य तुमचं मार्गी लागेल आणि धामणपाठ आणि इतर परिसर पंचपरीश परिसरामधील विद्यार्थी हे निश्चितपणे महाराष्ट्राच्या शेतीला तो शिवाय राहणार नाही स्पर्धा परीक्षा असतील किंवा ज्या क्रीडा स्पर्धा असतील त्याच्यामध्ये पण खेडेगावातल्या विद्यार्थी विद्यार्थी पुढे असतात त्याचा सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि तर म्हणेल की तुमचं धामणपाठ हे एक आदर्श जसा नागरिकांनी मानून मिळाला तसाही आदर्श विद्यार्थी आणि शिक्षणाने मानून जावा आणि इथे पुढच्या वेळेस मला निश्चित आयोजन बनवा तुमच्यातले ज्या वेळेस तुमच्यातले काही अधिकारी होतील व्यक्तिमत्व विकास होईल अधिकारीच नाही उद्योगधंदे असतील काही असेल तर आम्ही निश्चित काय आज असा कार्यक्रम म्हणजे म्हणजे नगरला होतो परंतु आमची एस पी साहेबांनी साहेब साहेब तर या इथे चांगला असा कार्यक्रम आयोजित केलेला त्यामुळे वाट वाकडी घेऊन इकडे आलो अर्थात तुमच्या गावचं दर्शन झालं तुमच्या मंगाचं दर्शन मिळाला चांगला कार्यक्रम कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं आयोजकांचं मी मनापासून आभार मानतो विद्यार्थ्यांना भूक लागली असेल विशेष म्हणजे आम्हाला चांगला वेळ लागला थोडासा लाभू पण होता आणि बाकीची काही कामं होती आपल्या क्षमस्मो आणि ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला संधी देणे मुलांची संधी आयोजकांचे पुन्हा एकदा आभार मानतो सर्व दानशूर व्यक्तींना शुभेच्छा देतो आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना शिक्षकांना शुभेच्छा देतो जो जो था। आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसे श्री स्वामी समर्थ होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एकवेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्रायजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस